पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तर तेव्हा ते, ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आम्ही गुरांना खायलाही टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटेक झालं ते बरोबर म्हणजे आठ ठेवा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत आला ते, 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 ते फिरलं आणि खाली क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर त्याचा जा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे येते आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो त्यानंतर पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले आणि पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडक ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणजे कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं बुंडायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनटांनी मग ते गाडी आल्याने ते बॉडी अशी गुंडवून नेली बघितल्या तेच बघितलं ते येऊन खाली कोसळलं नेमका टायमिंगच्या वेळ होता पाहुणे ला खाली कोसळ असा जात येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो कोरही आम्ही पळत सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत सगळं हे झालं होतं बष्ट झालं आम्ही फक्त पाहिलं काहीच राहिलं